हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं कल्पना गणेश व्लॉगमध्ये. तर मी गणेश गायकवाड पुन्हा घेऊन आलो तो एक नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहूया, आता जस्ट कंपनीमधून आलो आहे, जस्ट ड्रेस चेंज केला आणि मॅडमवरती मशीन चालू होती असं मला समजलं खाली. तर आता पाहूया आपली मॅडम काय करत आहे आणि किती प्रोडक्शन काढलेलं आहे आज ते पण आपण चेक करूया. अरे ओ, इथं तर पार्टी सुरू आहे. हां, अरे बाबा रे बाबा, मला तर समजलं तुम्ही काम करतायत म्हणून. हां, आणि तुमची पार्टी चालू आहे.
भूक लागली मग जेवायला ना. हा, या जेवायला.
थांबा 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 थांबा, या नाही, थांबा जरा एकदा मला चेक करू द्या. हे बघा फ्रेंड्स, काय काय आहे खायला.
पुरी आहे,
श्रीखंड. ओमा काय रे खायला बाळा?
पुरी आहे, परत अजून
हां,
भरीत भरीत.
ठेचा आहे, भरीत भरीत, अजून श्रीखंड आहे आणि आपला सगळ्यात आवडती स्पेशल कुरकुरे आहे.
अरे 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 अरे, हां हां, अरे चायनीज नूडल्स आहे. अरे नाही, थांब थांब थांब, पण अजून एक प्रॉब्लेम आहे सोनू.
जेवायचं नाही तुम्हाला? हम्म.
ठेच आपलं भरीत कसलं आहे? वांग्याचं ना?
हम्म.
हां, आणि वांग्याच्या भरताबरोबर काय खातात?
पुरी.
पुरी.
हे कोणतं कॉम्बिनेशन काढलं तुम्ही? पुरी श्रीखंड समजलं बरोबर, पुरीबरोबर ठेचा पण चालतो का?
हम्म.
हा,
हे बघा फ्रेंड्स, वांग्याचा ठेचा आणि पुरी. आता हे कॉम्बिनेशन आजपर्यंत कुठं खाल्लेलं आहे की नाही ते
कसं झालं?
लय भारी, एकदम भारी.
कमेंट्समध्ये सांगा, किंवा कोणाच्या घरी आजपर्यंत पुरी आणि ठेचा हा खाण्यात आला का ते पण तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. हां बोला आता. फर्स्ट टाईम पाहतोय, फर्स्ट टाईम
या लवकर जेवायला, या लवकर.
जेवायला
फर्स्ट टाईम पाहतो. नाही जेवणार तर आहे पण तरी पण फर्स्ट टाईम पाहतोय मी हे कॉम्बिनेशन. तर ही आयडिया तुम्हाला कुठून आली?
तुम्ही भारतात राहत नाही, तुम्ही भारताच्या बाहेर असता.
नाही कल्पना मॅडम, तुम्हाला ही आयडिया कुठून आलेली आहे की अपोजिट कॉम्बिनेशन किंवा म्हणजे हे तुम्हाला प्रेरणा कुठून भेटली याची नक्की?
माझ्या स्वतःपासून.
नाही तरी पण काहीतरी प्रेरणा स्रोत असेल ना.
तुला आवडलं का?
एकदम भारी आवडलं.
संपला विषय. तुम्हाला खायचं भूक लागली असेल तर खा.
आवडलं हो मा?
हम्म हो हो हो.
हां, हे कॉम्बिनेशन असं बरं, तरी पण म्हणजे तुम्हाला ही नवीन आयडिया कुठून सुचली?
नवीन नवीन नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे तुम्ही भारताच्या बाहेरून आलात.
नाही नाही, पुरी बरोबर ठे सॉरी वांग्याचं भरीत कुणीच नाही खाल्लं आत्तापर्यंत.
खाल्लेलं आहे. वर्षात खाते ना, वर्षात
कुणी खाल्ले? नाही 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 नाही, मी तुला म्हणतोय ग.
खातात.
अरे तुला ही तेच बोलतोय, तुला ही आयडिया कुठून आली की काय काहीतरी युनिक करावा म्हणून?
माझ्यापासून सगळे खातात. इथून हे
अरे पण तरी पण कुठेतरी पाहिलं असेल किंवा काय.
इथून इथून नाही बोला.
या जेवायला चला.
नाही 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 ओमा, कसं लागतंय टेस्ट?
हम्म? भारी, आवडलं, एक नंबर.
एक नंबर. हां, आवडलं.
पुऱ्या पण अजिबात ऑइली नाहीये, मस्त आहे ना
हम्म. हो मस्त.
ह्या पुऱ्या कसल्या बनवल्यात?
पुऱ्या.
गव्हाच्या पिठाच्या की अजून काही एक्सपेरिमेंट केले त्याच्यामध्ये नवीन? कारण ॲक्च्युली फ्रेंड्स, आमच्या मॅडमला ना एक्सपेरिमेंट करायची खूप सवय आहे, त्याच्यामुळे विचारावं लागतं.
रवा हो
हा ना, मग त्याच्यामध्ये काय काय मिक्स आहे?
कशी दिसते माझ्यासारखी.
<laughs> हा ठीक आहे, चालते, तुझ्यासारखीच फुगलेली आहे ती. पण त्याच्यामध्ये तो टाकले काय काय मटेरियल?
रवा आणि गव्हाचं पीठ
ओके,
बघा जसे तसे राहते. आता हे
त्याचं प्रमाण असतं ना, वन टीस्पून, दोन टीस्पून,
काय नाही अंदाजे टीस्पून फिस्पून काय नाही आपलं.
एक एक मुठी, दोन मुठी, काहीतरी असेल ना अंदाज तुझा गावठी?
रवा जास्त घेतला आणि गव्हाचं पीठ कमी घेतलं. <laughs>
ते असं ना वन थर्ड वन फोर्थ काहीतरी असेल ना?
मला नाही येत तेवढं काय.
नाही का?
हम्म.
ठीक आहे.
या जेवायला मस्त झालंय.
बरं, आता टायमिंग किती झाले का? वाजलेत किती ओमा आता?
वरती बघा ना तिथं.
नाही माहित.
साडेचार वाजलेत,
हम्म.
अरे
बरोबर. म्हणजे मग हे तुम्ही तुमचं रात्रीचं जेवण आहे की दुपारचं आहे?
दुपारचं.
दुपारचं.
दुपारचं जेवण साडेचार वाजता.
हम्म.
हां, हे बघा, दुपारचं जेवण साडेचार वाजता कोण करतं?
आम्ही.
तुम्ही करता.
आमच्या इथं आम्ही आम्ही करतो.
हो मग पुऱ्या छान झाल्या ना बाळा, ऑइली नाही ना.
हम्म.
आपण दुपारचं जेवण साडेचार वाजता आणि मग सकाळचा नाश्ता किती?
अहो
बारा वाजता का?
साडे दहा वाजता.
पप्पा ते बनवायला ना.
नाही, थांब थांब हो मा, सकाळचा नाश्ता किती वाजता करता तुम्ही? बारा वाजता का मग?
साडे दहा.
<laughs> नाही.
हां, नाही, बारा वाजता करता. त्याच्यामुळं दुपारचं जेवण हे किती वाजता होतं?
सध्या
साडेचारला. नाही का सोनू?
हम्म.
अहो पप्पा हे ना बनवायला जरा वेळ लागला म्हणून.
अरे बापरे, म्हणजे स्पेशल आयटम आहे का?
हम्म.
आम्हाला खूप कामं होते आज.
हां
बँकेत जायचं होतं,
हां
तिथून आम्ही गॅसच्या तिथे गेलो, तिथे एक घंटा वाट बघितली.
हां हां
बँकेत आम्ही अकरा साडे अकरालाच गेलो.
हां.
त्यानंतर तिथून गेलो गॅसच्या तिथं, नाही झालं.
तरी बँकेतलं काम झालं का?
त्यानंतर अजून अजून एका ठिकाणी जायचं होतं, आणि परत जायचं आणि परत जायचं बँकेत.
मग काय फायदा? हां हां, कुठं? हां, मग मध्ये काय खाल्लं तुम्ही?
ज्यूस पिलो ना,
हा ज्यूस आणि मंचुरियन खाल्लं.
<laughs> मग मंचुरियन, हे बघा, फक्त ज्यूस म्हणली तू. ओमा, काय खाल्लं?
ज्यूस आणि मंचुरियन म्हणजे मंचुरियन मंचुरियन मम्मीने खाल्लं.
हां, मग कशी काय भूक लागणार? हां
भरीत सकाळीच बनवून ठेवलं होतं.
हां
नंतर आल्यावरती आता गरम गरम पुऱ्या तळल्या.
हां, पण मध्ये काहीतरी रस्त्यामध्ये काहीतरी नाश्ता वगैरे वगैरे.
मंचुरियन खाल्लं ना वीस रुपयाचं.
हां मग हां मग आणि ज्यूस कोणी पिला मामा?
एवढं एवढं असं झालं मग.
मी मँगो ज्यूस.
आणि मम्मीनी?
मम्मी पायनॅपल.
हां मग काय सांगणार कोण? हां.
या जेवायला चला.
लवकर या.